मागे एकही अशी घटना घडली नाही. नक्कीच ताईंनी आता सुचवलं होतं की अष्टभुजा मंडळाचं सर ती एक घटना होती तिथे DYSP साहेब, मी स्वतः होतो, वैभव पण होता त्या दिवशी तिथे. तर ती आमच्या समोरच घटना घडली होती. तर नक्कीच सर्व मंडळांना मी सांगेल की अशी एक म्हणजे ती एकमेव घटना आहे की जी आपल्या सार्वजनिक उत्सवामध्ये घडलेली होती. तर मी नक्कीच सर्वांना आवाहन करेन की जे काही असेल फायरचं, आपलं जे काही लावायचं असेल ते आपल्या एकदा मंडळांसमोर त्याची एक चाचणी करून घ्या, म्हणजे जेणेकरून ऐन टायमावर अशी एखादी चुकीची घटना घडणार नाही. अजून एक प्रस्तावनामध्ये अजून दोन घटना सर आता ते घडलेली, चोपड्याची ग्रामीणची एक घटना घडलेली, MP मधून एक मंडळ आता आता MP मध्येच एका आपल्या गणपतीच्या मूर्तीला तार अडकत होती म्हणून त्याने तार वर करण्याचा प्रयत्न केला सर आणि एक व्यक्ती त्याच्यात मयत झालेला आहे सर. तर नक्कीच सर्व मी मंडळांना नक्कीच सांगेन की काळजी सर्वांनी नक्कीच घ्या.
35च्या वयोगटातलं आहे, म्हणजे जे फार उत्साहाचं वय, त्याला जर विधायक वळण जर दिलं नाही तर आता हे जे त्याच्यापेक्षा कमी वयाची मुलं हेच शिकणार आणि दरवर्षी जो काही गोंधळ व्हायचा आहे तो गोंधळ घालणार. प्रशासन, पोलीस प्रशासन, आपले पोलीस कर्मचारी हे 10 दिवस अतिशय तणावामध्ये काम करतात. हे गेल्या 2 वर्षापासून मी बघतोय आणि सर्व प्रशासनाला कामाला लावतात सर्व. तर मग असं काही विधायक स्वरूप आणता येईल का गणपती उत्सवाला? वारंवार या अशा शांतता बैठकीमध्ये तेच तेच मुद्दे सांगितले जातात आणि मला असं वाटतं की परत या महिलांनी हे मुद्दे पुढच्या वर्षी बोलू नये, त्यांना काहीतरी समाधान वाटेल असे आपल्याला परिस्थिती निर्माण करावं लागेल. नाहीतर मग दरवर्षी तीच भाषणं, तीच लोक, तुमच्या त्याच अपेक्षा आणि प्रशासनाचं ठराविक उत्तर हे कधीही बदलत नाही. पण भुसावळकरांनी बदलून दाखवावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
हा दरवर्षी येत असतो, त्या अनुषंगाने बैठका होत असतात, नियोजन होत असतं, आपल्या अडीअडचणी ऐकून त्याच्यावर उपाययोजना केल्या जातात. आजही बैठक त्याच अनुषंगाने आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना येणाऱ्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्यांमध्येच खूप उत्साह आहे. तुमच्या आगमनाचे सोहळे पाहिल्यानंतर ते जाणवतं की याच्यापूर्वी इतक्या मोठ्या प्रमाणात आगमनाचे सोहळे किंवा मिरवणुका होत नव्हत्या, परंतु आता प्रत्येक मंडळ जवळपास पकडलं तरी प्रत्येक मंडळ आगमनासाठी मिरवणूक काढतंय किंवा जागेवर का असेल सोहळा करताय. गणेशोत्सवाचा मेन उद्देश हा उत्सव साजरा करणे हाच नसावा, त्याच्यामध्ये आपल्याला एक शिस्त दाखवता यावी, एकतेचा, सामाजिक एकतेचा संदेश देता यावा, सहकार्याचा संदेश देता यावा. आपण बघितलं जसं वाघ साहेबांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये म्हटलं की उत्सव हा भाग पार्ट वेगळा झाला, परंतु आता आपलं जे हे आहे दाखवणं जे ते वेगळ्या पद्धतीने चाललं आहे. उदाहरणार्थ मूर्तीची उंची ही बऱ्याच ठिकाणी मंडळांकडे पाहिल्यानंतर 25-25 फूट, 27 फूट, म्हणजे त्यांच्यामध्ये.
खरं म्हणजे यावर्षी शांतता समिती या शब्दाला एक दोन मीटिंगमध्ये आक्षेप आला. त्यांचं म्हणणं आहे की अशांतता आहे काहीतरी, मग शांतता मीटिंग का घेत आहे? मग आम्ही नाव दिलं उत्सव नियोजन समिती. चांगलं आहे की नाही नाव? उत्सव नियोजन समिती नाव दिलं दोन ठिकाणी. त्यामुळे मी असं म्हणेल की शांतता समिती म्हणण्यापेक्षा उत्सव नियोजन समिती याची जी बैठक आपण प्रशासनानं आणि गणेश मंडळ सर्व सन्माननीय नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित केलेली आहे. त्या बैठकीच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित उपविभागीय, खरं तर या मीटिंगची गरज नसते, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं तयारी करत असतो, प्लॅनिंग करत असतो, परंतु एक वातावरण निर्मिती होते या मीटिंगमुळे. जे जे घटक या उत्सवामध्ये सहभागी होणार असतात ते एकमेकांना भेटतात आणि त्याप्रमाणे प्रत्येकाचं नियोजन होतं. आता जे संबंधित विभाग आहेत, नगरपालिका असेल, वीज वितरण कंपनी असेल, पोलीस विभाग असेल, महसूल विभाग असेल, या प्रत्येकाला आपलं आपलं रोल माहिती आहे, कारण दरवर्षी ते तेच काम करत असतात. आणि मार्गाने मिरवणूक जाणार आहे, तो मार्ग चांगला असावा जेणेकरून त्या मार्गावर कोणताही अपघात होऊ नये किंवा एखादा खड्डा असले तर त्याच्यामुळे एखाद्या मूर्तीची विटंबना होऊ नये. वीज या उत्सवामध्ये शेवटपर्यंत राहिली पाहिजे, विशेषतः मिरवणुकीच्या वेळेस बाधा येणार नाही, परंतु सर्व जे बघायला येणार आपल्याला करता येईल आणि भक्तिभावाने लोक नागरिक आले पाहिजेत आपल्या उत्सव बघण्यासाठी आणि त्यांना आनंद झाला पाहिजे, प्रसन्न वाटलं पाहिजे भक्तांना, ही आपली जबाबदारी आहे. आता मागच्या 2-3 वर्षापासून हे जे दोन उत्सव आहेत, ईद ए मिलाद आणि गणेश उत्सव हे सोबत येत आहेत. तर मागच्या 2-3 वर्षामध्ये सुद्धा म्हणजे आपण सर्वांनी मुस्लिम समुदायाचं खरोखर अभिनंदन करायला पाहिजे किंवा त्यांचे धन्यवाद द्यायला पाहिजे की दरवर्षी ते आपल्यासाठी ॲडजस्टमेंट करतात आणि स्वतःचं जे मिरवणूक आहे तर ते कोणताही अट्टहास न करता नंतर घेतलेली आहे मागच्या वर्षी पण. तर त्याच्यासाठी खरोखरच त्यांचे अभिनंदन केलं पाहिजे आणि सगळ्यांनी आभार मानले पाहिजेत. जोरात वाजवा टाळ्या, संकोच करू नका. जाती धर्माचे म्हणजे जिथे जिथे जंक्शन आहे, रेल्वेचं जंक्शन आहे, तिथे तिथे सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि त्यांना प्रत्येकाला एकमेकाची गरज पडते, एकमेकाच्या आधारावरती राहत असतात. त्याच्यामुळे ते कुठल्या फसाद पडत नाहीत, कोणी एकमेकाशी वाद घालायचे किंवा कुठलेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा. त्याच्यामुळं तुमचे जळगाव शहर, भुसावळ शहरामध्ये मला 100% खात्री आहे की तुम्ही सगळेजण मिळून हे दोन्ही उत्सव अतिशय शांततेने, प्रेमानं, आनंदानं, उत्साहानं आणि जल्लोषाने साजरे कराल. मी मुस्लिम बांधव आणि सर्व हिंदू बांधव यांना गणेशोत्सव तसंच मी ईद ए मिलादच्या शुभेच्छा देतो प्रशासनाच्या वतीनं आणि थांबतो. धन्यवाद.